घ्या, घ्या तुम्ही सुरू करा.
हा,
काल साकोलीमध्ये अ, चंद्रशेखर बावनकुळे यांनी आरोप केलेला आहे की जे बंडखोर आहेत ते नाना पटोले यांची सुपारी घेऊन काम करतायत. नाना पटोले निवडून आले तर लाडकी बहीण योजना बंद होईल.
मला ह्या बावनकुळेलाच एक सांगायचं आहे की ज्या भाजपमध्ये ते आहेत आणि ते भाजपचेच लोक ओबीसी समाजाला कुत्रा म्हणत असतील तर ह्या कुत्र्याच्या व्यवस्थेमध्ये जगण्यापेक्षा, भाजपची चापलूसी करण्यापेक्षा बाहेर निघालं पाहिजे आणि या भाजपला सांगितलं पाहिजे की ज्या ओबीसीनी या भाजपला मोठं केलं तेच भाजप आता ओबीसीला कुत्रा म्हणत असतील तर खऱ्या अर्थानं तू हिमतीचा माणूस नाही, तर फक्त आपलं घर भरण्यासाठी, आपण मोठं होण्यासाठी समाजाचा लिलाव करायला आणि समाजाचा अपमान करायला तुम्ही तिथं बसलेला आहात, हेच त्याच्यातून सिद्ध होते आहे. मी कोणाला उभं ठेवायचं आणि काय करायचं नाही. नाना पटोले सामनेहून लढतो, असं मागून वार करत नाही. त्यामुळे हे असे निरर्थक आरोप लावण्यापेक्षा मी जे काही सूचना दिलेली आहे त्या सूचनेचं पालन बावनकुळेंनी करावं एवढं त्याला मी सांगतो. पण आज Maharashtra मध्ये ज्या पद्धतीनं या महायुतीच्या सरकारने जो Maharashtra विकायला काढलेला आहे, आता त्याला सिद्ध झालेलं आहे की राज्याच्या आरोग्यमंत्री यांनी सांगितलं की मी कधीच गरीब होणार नाही, वेळ आला तर Maharashtra विकून टाकेल. म्हणजे याचा अर्थ कालपर्यंत आम्ही जो आरोप करत होतो त्या आरोपामध्ये वस्तुस्थिती निघालेली आहे. Maharashtra च्या सगळ्या संपत्त्या विकायला या लोकांनी काढलेल्या आहेत आणि अशा निवडणुकीच्या तोंडावर यांचा मंत्री या पद्धतीने जेव्हा बोलत असेल आणि Maharashtra विकायला काढला असेल तर बिलकुल आता खरं तर भाजपवाल्यांनी आणि या महायुतीच्या लोकांनी लोकांना मत मागण्यापेक्षा लोकांनी आता यांना विचारलं पाहिजे की तुम्ही Maharashtra विकायसाठी तुम्हाला आम्ही निवडून देऊ का, आणि यांना आता हाकललं पाहिजे. अशा पद्धतीचं मी Maharashtra च्या जनतेला नम्र आवाहन करतो आहे.
हो, रामटेकमध्ये सुनील केदार हे बंडखोर राजेंद्र मुळक यांचा प्रचार करत आहेत. राजेंद्र मुळक काँग्रेसचे उमेदवार काँग्रेसचे संजय मेश्राम यांच्या प्रचारात दाखल होत आहेत. यावरनं शिवसेनेने तक्रार केलेली आहे, नेमकं काय सुरू आहे काँग्रेस?
अजून तक्रार आली नाही माझ्याकडे आणि मी माहिती घेतो आहे.
नाही, पण पक्ष प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही कशा प्रकारे बघता या?
नेमकं काँग्रेसचं चाललं काय रामटेकमध्ये? काँग्रेसचं काय चाललंय?
अरे मला तक्रार आलीच नाही, तुमच्याकडे आली असेल तर मला दाखवा कॉपी.
नाही, प्रदेशाध्यक्ष म्हणून तुम्ही कशा प्रकारे बघता समग्र घटनाक्रमाकडे?
अरे मला तक्रार तक्रारच आली नाही.
नाही, तक्रारचा विषय सोडा, पण प्रदेशाध्यक्ष म्हणून नाही नाही प्रदेशाध्यक्ष म्हणून या घटनाक्रमाकडे कशा प्रकारे?
नाही तुम्ही म्हणालात ना तक्रार आली म्हणून. आपण मी आता माहिती घेतलेली आहे, माहिती इथं येऊ द्या.
तेवीस तारखेपर्यंत माहिती येणार आहे का तुमच्याकडे रामटेकची?
कल अमित शाह ने कहा,
निवडणूक होतपर्यंत माहिती येईल का?
हा
कल अमित शाह ने कहा है, ना,
हा
पंकजा मुंडे पंकजा मुंडे बटेंगे तो विरोध दर्शवला.
नाना भाऊ, कर्नाटकामध्ये ऑपरेशन कर्नाटकामध्ये ऑपरेशन लोटस राबवण्यात येत आहे.
बटेंगे तो कटेंगेला विरोध दर्शवला.
Maharashtra त या बटेंगे आणि कटेंगेला कुठलाही अर्थ राहिलेला नव्हता.
बोला था हिंदी में.
बटेंगेवाल्यांनाच लोकांनी कापायचं ठरवलं होतं आणि त्याच्यामुळे जी काही परिस्थिती आज Maharashtra त झाली आणि Maharashtra कधीही ही गोष्ट एक्सेप्ट करू, करू शकत नव्हतं, पण हे दिल्लीतले आणि ते उत्तर प्रदेशचे बसलेली लोक Maharashtra चे तुकडे करू पाहत होते आणि त्याचा आम्ही विरोध केला. आणि मी मागच्या काळातही सांगितलं की जेवढा अमित शहा, मोदी आणि योगी Maharashtra त येतील तेवढाच आमचा फायदा होणार आहे आणि त्याचा फायदा आम्हाला झाला. ज्या ज्या ठिकाणी योगी गेले, ज्या ज्या ठिकाणी मोदी गेले, ज्या ज्या ठिकाणी अमित शहा गेले, त्या त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे कॅन्डिडेट जिंकून येतील.
कल अमित शाह ने कहा है कि राहुल गांधी की चौथी पीढ़ी भी आ जाए तो भी किसी का आरक्षण छीन के मुसलमानों को आरक्षण नहीं दे सकते.
अरे हमने कब बोला? क्यों उनको मुसलमान मुसलमान याद आता है? अमित शाह को बिरयानी याद आती है मुसलमानों की? हमने कभी नहीं बोला. हमने कहा कि जो भी जातियां गरीब हो, हम धर्म को आरक्षण नहीं देते, हिंदू को आरक्षण नहीं मिलता. अब देश के गृह मंत्री है और इनको मुसलमान ही क्यों दिखता है, ये मेरे को आज तक पता नहीं चलता. और चुनाव आया कि मुसलमान दिखता है. तो ये जो मुसलमान और हिंदू का झगड़ा लड़ाने की कोशिश, अमित शाह जी आप देश के गृह मंत्री है, आपको इस तरह की बातें शोभा नहीं देती. आखिरी एक संवैधानिक पद पे आप बैठे हो और ये देश में हिंदू और मुसलमान करते रहोगे तो ये देश की जनता कदापि आपको मान्य नहीं करेंगी. तो इसलिए राहुल गांधी जी के दादा और दादी की याद दिला के, परदादा की और दादी की याद दिला के, उन लोगों ने देश के लिए जो किया है उस थोड़े रास्ते पे तुम चलिए तो देश मजबूत होगा. मुट्ठी भर लोगों के लिए इंदिरा जी ने और नेहरू जी ने काम नहीं किया, राजीव गांधी ने काम नहीं किया. आप तो मुट्ठी भर लोगों के लिए काम कर रहे हो, देश को बेच रहे हो, चाइना को आप देश गिरवी रख रहे हो. आप गृह मंत्री हो, आपके पास रिपोर्ट होगा कि चाइना ने हमारी हिंदुस्तान की भूमि पे इंक्रोचमेंट कर लिया है और ये बताकर भी वो सुनते नहीं, तो क्या चाइना के आप यहाँ पर वफादार लोग करके बैठे हो सत्ता में? तो इसलिए ये सब सवालों का जवाब आपको देना पड़ेगा. और इसलिए हिंदू मुसलमान करना छोड़ो, ये Maharashtra है, छत्रपति शिवाजी महाराज का Maharashtra है, ये Maharashtra में कदापि ये बातें नहीं चलती.
कल का वीडियो, बीजेपी ने एक वीडियो वायरल किया डीसीएम सीएम का हेलीकॉप्टर चेक करते हुए.
नाना भाऊ, नाना भाऊ, नाना भाऊ.
क्या पब्लिक पब्लिसिटी स्टंट लग रहा है सर?
उद्धव ठाकरे ने भी किया था साथ में, तीनों का पता नहीं.
नहीं मेरा मा, मेरा भी कल चेक किया, दो जगह किया, मेरे पास बैग ही नहीं है तो कहाँ से दिखेंगे?
तुमचाही झालाय ना?
वो मूल सब्जेक्ट ऐसा है, ठीक है, चुनाव एक को जो करना है, पर हमारी अ, मांग है कि अमित शाह और मोदी और योगी का भी हेलीकॉप्टर चेक हो, क्योंकि अ, जो बैग उनके इसमें लाई जाती है उसको क्यों नहीं दिखा रहे, यही हमारी मांग.
कर्नाटक में ऑपरेशन लोट
मुस्लिम वक्फ बोर्डाने महाविकास आघाडीला दोनशे एकोणसत्तर जागांवरती पाठिंबा दिला. मुस्लिम वक्फ बोर्डाने महाविकास
हिंदी मराठी
ते धार्मिक संस्था काय करतात त्यांचं त्यांच्यावर प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही.
दिलीप वळसे पाटलावर टीका करताना शरद पवार म्हणले की गद्दारांना या ठिकाणी पाळा असा शरद पवार.
ते
राज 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 ठाकरे म्हटले की शरद पवार वारंवार आपली भूमिका बदलत असतात, अम, त्यांनी काँग्रेस फोडून राष्ट्रवादी निर्माण केली होती.
सर, Maharashtra में कर्नाटक में ऑपरेशन लोटस है, इसका आरोप
मी त्यांच्यावर कुठली प्रतिक्रिया देत नाही आम्ही राज ठाकरे, तुम्हाला सांगितलं ना.
सर, कर्नाटक में ऑपरेशन लोटस है, उसके लिए फंडिंग Maharashtra से हो रही है, इस तरह से आरोप भी लग रहे हैं.
नाना भाऊ, अ, सिद्धरामय्यांनी म्हटलेलं आहे की पन्नास आमदारांना फोडण्यासाठी पन्नास कोटींची
वीडियो वायरल किया डी सी एम सी एम का हेलीकॉप्टर चेक करते हुए, क्या पब्लिक पब्लिसिटी स्टंट लग रहा है सर?
उद्धव ठाकरे ने भी किया था साथ में, तीनों का बता दीजिए.
आणि मेरा मा, मेरा भी कल चेक किया, दो जगह किया, मेरे पास बैग ही नहीं है तो कहाँ से दिखेंगे?
तुमचाही झालाय ना? झालाय.
वो मूल सब्जेक्ट ऐसा है, ठीक है, चुनाव एक को जो करना है, पर हमारी अ, मांग है कि अमित शाह और मोदी और योगी का भी हेलीकॉप्टर चेक हो, क्योंकि अ, जो बैग उनके इसमें लाई जाती है उसको क्यों नहीं दिखा रहे, यही हमारी मांग.
कर्नाटक में ऑपरेशन लोट
मुस्लिम वक्फ बोर्डाने महाविकास आघाडीला दोनशे एकोणसत्तर जागांवरती पाठिंबा दिला. मुस्लिम वक्फ बोर्डाने महाविकास
हिंदी मराठी
ते धार्मिक संस्था काय करतात त्यांचं त्यांच्यावर प्रतिक्रिया देण्याचं काही कारण नाही.
दिलीप वळसे पाटलावर टीका करताना शरद पवार म्हणले की गद्दारांना या ठिकाणी पाळा असा शरद पवार.
ते
राज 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 ठाकरे म्हटले की शरद पवार वारंवार आपली भूमिका बदलत असतात, अम, त्यांनी काँग्रेस फोडून राष्ट्रवादी निर्माण केली होती.
सर, Maharashtra में कर्नाटक में ऑपरेशन लोटस है, इसका आरोप
मी त्यांच्यावर कुठली प्रतिक्रिया देत नाही आम्ही राज ठाकरे, तुम्हाला सांगितलं ना.
सर, कर्नाटक में ऑपरेशन लोटस है, उसके लिए फंडिंग Maharashtra से हो रही है, इस तरह से आरोप भी लग रहे हैं.
नाना भाऊ, अ, सिद्धरामय्यांनी म्हटलेलं आहे की पन्नास आमदारांना फोडण्यासाठी पन्नास कोटींची ऑफर भाजपवाल्यांनी दिलेली आहे. ऑपरेशन लोटस कर्नाटकामध्ये दाखवत आहे.
लोटस कर्नाटकामध्ये हिंदी में मराठी दोनों ले लेना.
बरोबर सांगितलं, कारण की Maharashtra ला लुटण्याचं काम अमित शाह आणि मोदी करतात आहेत हे तर सिद्ध झालेलंच आहे. Maharashtra विकायला काढलेला आहे ही आता त्यांच्या मंत्र्याच्या माध्यमातून सिद्ध झालेलं आहे. आणि Maharashtra तूनच मोठ्या प्रमाणात अ, पैसा लोकांच्या घामाचा जो सरकारच्या तिजोरीत आहे तो लुटून कर्नाटकमध्ये असेल, अनेक राज्यामध्ये असेल, या मोदी आणि अमित शहानी अनेक निवडणुका त्या ठिकाणी लढल्यात. ऑपरेशन लोटसही ते करतात आहेत, जे सिद्धरामय्यांनी सांगितलं त्याप्रमाणे. त्यामुळे Maharashtra या लोकांनी कंगाल करून टाकलेला आहे आणि त्यामुळे Maharashtra तला आज दहा लाख कोटीच्या कर्जामध्ये Maharashtra आज डुबलेला आहे. आणि म्हणून Maharashtra च्या जनतेने या महायुतीचं जे सरकार आहे आणि विशेष करून भाजप जे आहे या भाजपला सत्तेतून बाहेर काढणं तेव्हाच Maharashtra वाचेल ही भूमिका आम्ही जनतेपर्यंत पोहोचतोय आणि जनतेने ही गोष्ट मान्य केली.
भाऊ, काल पंकजा मुंडेंनी एका काल पंकजा मुंडेंनी एका
पक्ष निर्माण पक्ष निर्माण करायला अक्कल लागते, पक्ष फोडायला अक्कल लागत नाही. फडणवीसावर शरद पवार यांनी टीका केली.
भाऊ, हिंदी में बताइए, कर्नाटका लोटस
पक्ष निर्माण करायला पक्ष पक्ष निर्माण करायला अक्कल लागते, फोडायला अक्कल लागत नाही.
सेपरेट ले लो ना, एक मिनट, एक
फडणवीसावर शरद पवार.
आता काय फडणवीसावर काय बोललं पाहिजे, त्याच्यावर इतकं प्रॉब्लेम आहे सगळे. फडणवीसावर सगळेजण म्हणतात इतका विलन झालेले फडणवीस, त्यामुळे फडणवीसांवर आता मी किती बोलावं हाच कळायला कारण.
भाऊ, काल पंकजा
ऑपरेशन लोटस
आताच
मुंडेंनी
कर्नाटक,
आताच मला काही लोकांनी प्रश्न विचारले की देवेंद्र फडणवीस वेगळा विदर्भ झाल्याशिवाय लग्नच करणार नव्हते, पण लग्नही झालं, आता पोरगी पण मोठी झाली, आता काय बोलावं फडणवीसांवर, एवढं काय बोलायचं राहिलं काय. त्याच्यामुळे फडणवीस आपल्याला स्वतःला काय सांगतोय तो विषयच आहे की मी पक्ष फोडला, हे केला, त्यांचं घर बर्बाद केलं, असं बोलू नका म्हणा. फडणवीसालाही सांगा तुम्ही, मी ऑन रेकॉर्ड सांगतोय.
ऑपरेशन लोटस भाऊ, भाऊ ऑपरेशन लोटस कर्नाटक का, हिंदी हिंदी ऑपरेशन लोटस कर्नाटक.
भाऊ, पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे की बटेंगे तो कटेंगे. भाऊ, पंकजा मुंडेंनी म्हटलेलं आहे बटेंगे तो कटेंगे या मताशी मी सहमत नाही. मी त्या पक्षात असली तरी अ, मला हे पटत नाही.
आता त्यांच्या अलायन्सला पटत नाही, त्यांच्या पार्टीच्या लोकांना पटत नाही, पण ते वरचे नेते येऊन बोलतायत आहेत, याचा अर्थ समजून जा की Maharashtra चं कल्चर भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला मान्य नाही आणि त्याच्यामुळे Maharashtra त येऊन कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, असे जे वाक्य जे Maharashtra त बोलले गेले, पहिले अलायन्सला त्यांच्या मान्य नव्हतं, आता त्या पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांना मान्य नाहीये. त्यामुळे वरिष्ठ नेते कसे वागतात म्हणून या भाजपच्या लोकांनी आता निर्णय केला पाहिजे, Maharashtra एक ठेवायचा असेल तर काँग्रेसच हा त्याला पर्याय आहे.
Thank you.
Thank you sir, thank you sir.
ये क्या हो गया रे?
Camera camera.